नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सिंगल फ्राय किंवा हाफ फ्राय कसे तयार करायचे हे दाखवत आहे. त्यासाठी दोन ब्रेड स्लाईस घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे, कोरिएंडर पावडर घेतलेले आहे, कोरिएंडर पावडर म्हणजेच मिरीपूड, दोन अंडी घेतलेले आहेत त्यासाठी. त्याच्यानंतर थोडं तेल घेतलेलं आहे, बटर थोडं लागणार गरजेनुसार ते घेतलेलं आहे. तर एक मी तवा गॅसवर ठेवलेला आहे तापत, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तवा तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये हे एक अंडं फोडून घालते आहे. त्याच्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे दोन मिनिटासाठी. तर आपले हे सिंगल फ्राय तयार झालेले आहे, ते आपण असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व बाजूने असे भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ते तयार झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आता आपण ब्रेड भाजत घालायचं आहे, याच्यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्या चवीनुसार. त्याच्यानंतर हे कोरिएंडर पावडर किंवा मिरेपूड ह्याला म्हणतात, तर ती थोडी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे सिंगल फ्राय तयार झालेलं आहे. हे ब्रेड भाजण्यासाठी आपल्याला हे बटर तव्यामध्ये घालायचं आहे, हे पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा ब्रेड त्यात घालायचा आहे. अशा पद्धतीनं तो भाजून घ्यायचा आहे. उलटून पलटून तो भाजून काढायचा आहे. नंतर हे आपले सिंगल फ्राय तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे मग खायला घ्यायचे आहे. आता आपण डबल फ्राय कसं करायचं हे दाखवतो आहोत. तर ह्याच्यामध्ये तव्यामध्ये तेल घातलेलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये आपण अंडं फोडून घालायचं आहे. त्याला झाकून ठेवायचं आहे असं. तर हे आता डबल फ्राय आपण करत आहोत. मगाशी आपण सिंगल फ्राय केलं, ते झाकण काढून बघितलं तर ते झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे पलटी मारून घ्यायचं आहे असं. अशा पद्धतीनं आपण पलटी मारून घेतलेलं आहे. तर थोडा वेळ झाकून ठेवायचं.
आता हे गॅस बंद करायचा आहे, त्याच्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. हे डबल फ्राय झालेलं आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे आता आपण प्लेटमध्ये असे काढून घ्यायचं आहे. हे असं डबल फ्राय झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही कोरिएंडर पावडर आणि मीठ घालू शकतो. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व करायला घ्यायचं आहे.